नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे jalebi. जशी हलवाईकडे मिळते त्याच पद्धतीची jalebi बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. तर ती साखर या भांड्यामध्ये घालते आणि एक वाटी साखरेसाठी इथे मी अर्धी वाटी पाणी घेणार आहे आणि आपण याचा पाक बनवून घेणार आहोत. तर आपल्याला पाक बनवताना एकतारी पाक नाही बनवायचा, पण गोळी झाली पाहिजे अशा पद्धतीचा हा पाक आपल्याला बनवायचा आहे. तर सतत आपण ही साखर विरघळून घेऊपर्यंत आता हलवत राहूया. बनवताना नेहमी असं पसरटच भांडं घ्यायचं आहे, कारण आपण ज्यावेळेस jalebi याच्यामध्ये सोडतो तर त्या जिलेबीमध्ये पाक व्यवस्थित मुरतो आणि jalebi पण सुटसुटीत राहते. त्याच्यामुळे असं पसरटच भांडं नेहमी घ्यायचं. आता याच्यामध्ये मी आता फूड कलर घालणार आहे. तर हे बघा, एक चिमूटभर घेतलेला आहे ऑरेंज कलर. तुम्ही पाहिजे तर येलो कलर सुद्धा घेऊ शकता, पण जास्त तर ऑरेंज कलरच वापरतात, म्हणून मी ऑरेंज कलर घेतलेला आहे. तर हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत. मी आता चेक करते. तर आता आपला हा पाक तयार आहे. हे बघा, असं थोडासा चिकटपणा जाणवला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर गुलाबजामचा पाक असतो त्याच पद्धतीने हा पाक मी बनवलाय. तर याला चिकटपणा यायलाच पाहिजे. जर चिकटपणा पाकाला नाही आला तर तुमची jalebi जी आहे ती लगेच त्याच्यामध्ये टाकली की नरम होणार. त्याच्यामुळे असा चिकटपणा आलाच पाहिजे पाकाला. तर आता आपला हा पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि साईडला ठेवून देते. आता इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर एक वाटी मैद्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे. त्याच्यानंतर खायचा जो सोडा असतो तो घालणार आहे. हे बघा, एकदम थोडासा घेतलाय. तर एक वाटी मैदा घेतला होता म्हणून मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी आता थोडं थोडं घालूनच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी आधी अर्धी वाटी पाणी घातलंय आणि मिक्स करून घेते. त्याच्यानंतर आता थोडंसं पाणी शिल्लक ठेवलंय आणि एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता राहिलेलं सगळं पाणी घालते.
तर आपल्याला हे बॅटर एकदम व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली jalebi व्यवस्थित अशी तयार होईल. तर तुम्हाला याच्यामध्ये जर थोडासा आंबटपणा पाहिजे असेल तर तुम्ही दही सुद्धा घालू शकता. आता मला आवडत नाही म्हणून मी घातलं नाही. 1-2 चमचे दही घालू शकता. तर 1 वाटी मैद्याला आपण एकच वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे आणि छान असं आपलं आता हे बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण jalebi बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी एक दुधाची पिशवी घेतलेली आहे. तर तुम्ही सॉसची जी बॉटल मिळते ती प्लास्टिकची, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी आता पिशवीच घेणार आहे आणि एक ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही पिशवी अशी ठेवायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे चमच्यानेच हे बॅटर याच्यामध्ये घालणार आहे. तर हे बघा, या पिशवीमध्ये मी हे बॅटर आता घेतलेलं आहे. तर असं हाताने ही पिशवी अशी धरली की याला आता रबर लावायचं आणि इथे एक छोटंसं आपल्याला होल पाडायचं आहे. तर इथे गॅसवर तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण कमी ठेवायची आहे. तर आपण आता jalebi बनवायला सुरुवात करूया. मी पिशवीला होल पाडलेला आहे. तर jalebi बनवताना व्यवस्थित काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग काय होतं, आपली jalebi कुरकुरीत जर आपण नाही हे केली तर ती नरम पडते. सुरुवातीला ती दिसते कुरकुरीत, पण नंतर ती लगेच नरम पडते. म्हणून तळताना गॅसची फ्लेम नेहमी कमी करून व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर हे बघा, jalebi सोडल्याच्या नंतर लगेच आपल्याला पलटी करायची नाही, एक साईड चांगली आपल्याला तळून घ्यायची आहे, नंतरच पलटी करायची आहे. कारण आपण जर घाई केली तळताना तर आपली jalebi कुरकुरीत होणार नाही. तर हे बघ, अर्धा मिनिट झालेला आहे आणि अर्ध्या मिनिटानंतरच मी आता ही jalebi जी आहे ती पलटी करून घेते आणि दुसरी साईड सुद्धा मी आता चांगली तळून घेणार आहे. तर हे बघा, आपल्या जिलेबीचा हलकासा रंग बदललेला आहे आणि गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. आता हे काढून घेते आणि पाकामध्ये बुडवते. गरम असतानाच पाकामध्ये आपल्याला घालायचे आहे आणि पाक मी आता परत गरम करायला नाही ठेवणार.
आता 1 मिनिटभर आपल्याला पाकामध्ये ठेवायचे आहे, कारण ती गरम असते म्हणून त्याच्यामध्ये पाक व्यवस्थित जातो, म्हणून आपल्याला पाक गरम करायची काही गरज नाहीये. तर मी पाक जास्त नाही बनवला, कारण मग ते उरलेल्या पाकाचं परत काय करायचं म्हणून मी मापातच बनवलेलं आहे, जास्त बनवलं नाही. तर अशा पद्धतीने मी आता राहिलेली सगळी jalebi बनवून घेते. तर हे बघा, आता सगळ्या jalebi तयार आहेत आणि पाक सुद्धा जास्त शिल्लक नाही राहिला. तर मगाशी माझा पाक जरा घट्ट झाला होता म्हणून मी परत थोडा गॅस कमी चालू केला, तर नंतर तो परत जरा पातळ झाला. तर तुम्ही सुद्धा असं करत असाल आणि तुमचा सुद्धा पाक जर घट्ट झाला तर परत गॅस चालू करायचा, तो परत नॉर्मल तयार होतो परत. तर आता हे काढून घेते मी jalebi सगळ्या. तर व्यवस्थित अशा jalebi तयार झालेल्या आहेत. तर अजून गरम आहेत, पण त्या थोड्याशा गार झाल्या की एकदम अशा कुरकुरीत होतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.